तुम्ही जर पावभाजीचे शौकीन असाल तर काटेमानिवली पुना लिंक रोडवरील जलसो हॉटेलला नक्कीच भेट द्या. इथे तुम्हाला अनलिमिटेड पावभाजी, अनलिमिटेड पुलाव आणि 9 प्रकारचे कोल्ड्रिंक्स फक्त आणि फक्त 149 रुपयात मिळणार आहेत.
काल आयरेगाव डोंबिवली येथील समर्थ बिल्डिंग ही महापालिकेच्या माध्यमातून त्यांना नोटीस आली आणि ती खरं तर बिल्डिंग खाली करण्यास सांगितलं होतं. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दोन्ही हे सतत लोकांच्या निगडीत असलेले प्रश्न नेहमी सोडत असतात. कोणालाही बेघर करण्याचं काम हा महायुतीचं सरकार करणार नाही. आणि मग त्याच अनुषंगाने आम्ही थोडी विनंती केली की पावसाळा आहे, सणसूद आहे आणि कालच गणपती बाप्पा गेलेले आहेत, आपण धडक कारवाई करू नका, कारण असलेल्या बिल्डिंगी 65च्या बिल्डिंगी आपण राज्यस्तरावर असेल, शासनाच्या स्तरावर असेल, आपण त्यांची एक बैठक घेतलेली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने त्या कशा रिगल होतील याचा पाठपुरावा चालू आहे. आणि मग तो धागा धरून सन्माननीय महापालिकेचे आयुक्त आणि सर्व मिळून विनंती केली असता ती विनंतीला मान ठेवून आजची कारवाई स्थगित केलेली आहे. मी मनापासून आभार मानतो आयुक्तांचं की बाबा लोकांना न्याय द्यायचं काम आता तरी केलेलं आहे, पण पुढच्या वाटचालीसाठी आम्ही सतत ते कायदेशीर कसं होईल याचा पाठपुरावा नक्की आणि लोकांना दिलासा देण्याचं काम करू. नगरविकास खात्यात याच्या आधी एक बैठक झाली होती, आताही एक बैठक होणार आहे आणि त्याच्यात कसा मार्ग निघेल लोकांच्या हितासाठी हा नक्की आम्ही सर्वजण पाठपुरावा करणार आहोत, याच्यात कुठेही शंका नाही.